जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वाटप करण्यात येत असून सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ आयोजित असंघटित बांधकाम कामगार मेळावा व भांडी पेटी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली व पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे अशाच प्रकारे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी संच व पेटी वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच नितीन माळी यांनी येणाऱ्या 8 दिवसात हजारोंच्या संख्येने नोंदणी करू असे आश्वासन दिले. माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशदादा पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश माधवराव पाटील, सरपंच नितीन विठ्ठल मोहिते, पत्रकार प्रमोद भैस, प्रगतिशील बागायतदार करुणसिंह पाटील, सामाजिक कार्यकर्ते नाझीरभाई मुलानी, RPI तालुका उपाध्यक्ष प्रवीण वाघमारे, दत्तू पिसे, मोहम्मद मुलानी, महेंद्र टकले, असीम तांबोळी, अमोल वाघमारे आदी उपस्थित होते. तर बचत गट CRPच्या उपाध्यक्ष शोभा वाघमारे, रोहिणी पाटील, पूनम धर्माधिकारी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी परिसरातील नोंदणीकृत बांधकाम कामगार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
च्या योजनेअंतर्गत शासन आपल्या दारी या योजनेत जे आपण बांधकाम कामगार नोंदणी जी केली होती त्याचं पेटी वाटप आणि भांडे वाटपाचा वितरणाचा कार्यक्रम आहे. आपण भांड्यासाठी जो फॉर्म भरला होता त्याची भांडे आलेले आहे. भांड्याव्यतिरिक्त ह्या जे बांधणी बांधकाम कामगार योजना आहे त्याच्यामध्ये भरपूर शासकीय योजना आहेत, जसे की मुलांना स्कॉलरशिप मिळते, घरकुलासाठी आपल्याला घरकुलाचे बांधकामासाठी ती योजना आहे. नंतर आजारी वगैरे पडलं घरातले वय तर आपण स्वतःच त्या विम्याच्याद्वारे सुद्धा आपल्याला रक्कम मिळते. इंजिनिअरिंगसाठी मुलगा असेल तर आपल्याला 60,000 रुपये दर वर्षाला मिळतात. डॉक्टरसाठी असेल तर आपल्याला 1 लाख रुपये अशी सुविधा आहे. 5वी ते 10वीपर्यंत 2,500 रुपये स्कॉलरशिप आपल्या मुलांना मिळू शकते. आणि नंतर आपले जर डिप्लोमा मुलं करत असेल 11वीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत 10,000 रुपये स्कॉलरशिप चालू आहे. SC कॅटेगरीतले असेल तर 55% जर मार्क्स असतील तर त्यांना सुद्धा स्कॉलरशिप 10,000 रुपये सरकार देते. म्हणजे सरकारच्या बऱ्याच योजना आहेत, परंतु आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि आपण एकटं पण पोहोचत नाही. त्यामार्फत हे वगैरे सर काय त्यांचं काम खूप छान आहे. आपल्याला फक्त भांडी किंवा पेटी हा आपला उद्देश नाही. आपल्या मुलांचं पुढं भविष्य कसं घडलं पाहिजे, आपल्याला घरात मयत जरी झालं तर सरकार आपल्याला 10,000 रुपये देतं, परंतु ते लोक आपल्यापर्यंत पोहोचत नाही, कारण वातावरण तसं नसतंय. त्यामुळं म्हणजे इतक्या सरकारच्या योजना आहेत, आपल्याला त्या माहिती नसतात. ह्यांच्यामुळे आपल्याला त्या योजनांचा लाभ मिळतोय. तर सर्वांनी लाभ घ्या. आणि सर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, भांडी वगैरे हे फक्त कारण आहे, आम्हाला महिलांना जी स्कॉलरशिप ही मुलांचे जास्तीत जास्त जसे कसे लाभ मिळतील त्यासाठी प्रयत्न करा. तेवढीच माझी सगळ्यांकडनं तुम्हाला विनंती आहे.
तुम्ही पण बोलणार आहे. बोला बोला की तुम्ही काय.
मिळणाऱ्या त्या भांडी त्या उद्घाटन किंवा वाटप करतात उपस्थित असलेले सचिव वगैरे साहेब, सरपंच नजीरभाई, किरण पाटील, पत्रकार बंधू प्रवीण वाघमारे, वाघमारे ताई विशेष करून आणि सर्व उपस्थित असलेल्या महिला. आज कामगारांची ही योजना तुम्ही म्हणताय वहिनी, ही फार पूर्वीपासून योजना आहे, परंतु ही योजना माहीत नव्हती.
आपल्याला
मागच्या एक 7 ते 6-7 वर्षापूर्वी अर्जुन दादाने, रणजित दादाने ही योजना मुंबईला चौकशी केली, त्यांना माहिती मिळाली. पहिली मीटिंग पंचायत समिती माळशिरसला बोलवली.
14.
ह्या भागात ही योजना आहे का नाही शासनाची ही सुद्धा माहीत नव्हतं. मग त्यावेळेला प्रवीण आपण ते गौंडी कामगारांचं बऱ्याच जणांचं गौंड्यांचं फॉर्म भरून घेतला आम्ही त्यावेळेला, जवळजवळ आज 5-6 वर्ष झाली फॉर्म भरून घेतले.
30, 35 फॉर्म 30, 35, 40 त्यावेळेस आपण दिलं. हो, झाले 15, 16, 15, 16.
हा फॉर्म भरून घेतले, पण बऱ्याच जणांची काय कागद नव्हती, काही जण आले नाहीत, काही जणांना मिळालं नाही.
मिळालं.
मग जर तुमची शासनाची योजना मिळायची झाली तर आपलं पेपर लागतो, कागद लागतोय, दाखला लागतोय, आधार कार्ड लागतोय, आपल्याजवळ कोणाच तरी असतंय, कोणाच तरी नसतंय. आणि हे भांड्याचा जो विषय आहे, भांडी म्हणा हे थोडंसं नाममात्र आहे, परंतु दवाखान्याचा विषय, परत मुलांच्या शिक्षणाचा विषय, इंजिनिअरिंगचा विषय असेल, मेडिकलचा विषय असेल, जवळजवळ 12-13 हे वाचलं मी, 12-13 योजनेसाठी तुम्हाला निधी मिळतोय. त्यामुळे हे आणि हे काम तुमच्या मार्फत अंगणवाडी मार्फत चांगल्या पद्धतीने होतंय.
हो, बरोबर आहे.
हे तुम्ही आम्ही काय करतोय, आपण येतोय आता बोलतोय आणि एकदा गेलो की परत आपण बघत नाही.
करू शकतो. हो, नाही नाही नाही, बरोबर.
तर अंगणवाडीच्या सेविका तुम्ही जरा सक्रिय राहावा आणि प्रत्येक घरोघरी आता काय तुम्हाला जायची सुद्धा गरज नाही, फोन करायचं आणि बोलवून घ्यायचं, बाबा तुझी मुलगी कितवी शिकते, मुलगा किती शिकतोय, पुढं काय आहे, त्याचं पेपर आहेत का, नसलं तर पेपर काढायचं.
बचत गटाच्या माध्यमातून.
ह्या फार ग्राउंडचं हे काम फार महत्त्वाचं आहे. कॅम्प काय ग्रामपंचायतीत आपण लावू पाहिजे ते सहकार्य करू. आणि शासनाच्या योजना निव्वळ फुकट आहे. आता मधल्या लेवलला ती वगैरे साहेबांनी सांगितले कॉन्ट्रॅक्टर पिंटर तो असतो थोडा विषय असला तरी जे थोडासा त्रास होतो, पण जे चांगलं काम करणाऱ्याला प्रामाणिक त्याच्या लेवलला ते काम होत जातं. आणि ही माणसं कामाची माणसं आहेत, लगे ओळखी येतं. प्रवीण ह्यांचे बऱ्याच वेळेला आमची चर्चा झालेली आहे. तर ही कामाची माणसं आहेत, तर तुम्ही एकत्र होऊन संघटित राहावा आणि योजनेचा लाभ घ्या. महत्त्वाचं म्हणजे योजनेचा लाभ घ्या. लाभ घेतला तर त्याचा फायदा आहे तुम्हाला, नाहीतर ही तुमच्या तालुक्यात नाही घेतली पंढरपूर तालुक्यात जाणार आहे योजना, सांगली जिल्ह्यात जाणार आहे, परभणी कोल्हा अकोल्याला जाणार आहे. शेवटी शासनाची योजना आहे ती तुम्ही नाही घेतली तर कुणाला तर जाणार आहे. पण आपल्या भागात आपल्या गावात ही योजना जास्तीत जास्त मिळाली पाहिजे आणि लोकांचा फायदा झाला पाहिजे. शासनाची धोरणच आहेत, परंतु ती मधली जी फळे आहे त्या फळीचा थोडासा विस्कळीतपणा असला की मग त्या योजनेला वेळ लागतो. तर तुम्ही लिडिंग घ्या, ही पाटील मॅडम आहे त्या लिडिंग घ्या तुम्ही आणि करून घ्या ना. आम्हासारख्याला जिथं सांगेल तिथं आम्ही येऊ सहकार्य करू. बरं का वगैरे साहेब, तुम्ही काही आमचं काही मागा, तुम्ही म्हणताय की आमच्या 400 काय तुम्हाला 800 माणसं देऊ,
कधी आम्हाला
चालतंय की.
जेवढी असेल तेवढी सगळे देतो.
आणि आपण कॅम्पमध्ये
फक्त तुम्ही जरा लिडिंग करावं लागतं. आम्ही म्हणलो आता जरी भाषणात बोललो तर आम्ही प्रत्येकाला बोलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आमच्या मागे जरा थोडासा व्याप असतोय. तर तुम्ही महिलांनी जागृत आणि ही मूळ म्हणजे गरीब महिलांना ज्याला खरंच गरज आहे त्याला.
आहे का हो?
आता आमच्यासारख्याला काय मिळून उपयोग आहे का, किंवा सरपंचाला नजीरबाई सारख्याला जे खरंच वंचित आहेत, ज्या गरीब आहेत त्या.
तर लाभ कुठला घेत नाही.
बरं, हे तर ह्याला काय जात धर्म असलं काय नाही, जी गरीब आहे जी जी पेपर आहे ते आणि काढायला लावायचं. पेपर जर झालं तर पेपर आपल्याला मिळते, टाकलं वगैरे ग्रामपंचायतीतून घ्यायचे का.
होय.
सेतू इथं झालाय, आता पहिल्यासारखी परिस्थिती राहिली नाही.
शेत भरपूर आहे तिथं.
पहिलं कसं होतं, पंचायत समिती माळशिरसला जायचं, पंचायत समितीला जायचं, असं काही विषय ना. मागं आम्ही इंदिरा आवास आता बरं का वगैरे साहेब, घरकुल योजनेत मध्ये आता सरपंच 6 महिना राहिल्यावर किती आपण घरकुलाचं
अहो 450 घरकुल
रमायचं.
रमायची घरकुल त्यांचं दाखलं सुद्धा काढायला लावलं आणि सगळ्याला काम लावून जेवढं पाहिजे तेवढी
रमायची होत नव्हती साठेनगर मध्ये. तिथं सोलापूरला जाऊन ते फॉर्म तयार करून ते दिलं चालू करून.
घरकुल.
अख्ख्या साठेनगर
पेपर गोळा केलं. त्यांचं काम म्हणजे फार चांगलं आहे, कारण ही योजना खालीपर्यंत पोठवायला ती दोर लागतोच, नाहीतर वरच्या वर नाही गेलं की शासनाला काय बरं झालं तुमचं, नाही ऑनलाईन फॉर्म गेलं की शासनाचं काय ती दुसरी
आपण कार्यक्रम घेणार आहे, तर त्या दिवशी सगळ्यांनी कागदपत्र घेऊन उपस्थित राहावे.
तुमच्या वस्तीवर सांगायचं
आमच्या वस्तीवर सगळीकडेच पूर्ण म्हणजे आपल्या 6च्या 6 वार्डामध्ये रिक्षा फिरवायची, त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही, प्रत्येकाला माहीत पडतंय.
तिकडं आपल्या जादा वस्ती.
तर कार्यक्रम छान आहे आणि सगळ्यांनी उपस्थित राहावा. प्रत्येकाने दोघी दोघी जर आणल्या तर कार्यक्रम आपला मोठा होतोय, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
चांगला येणाऱ्या
वाघमारे ताई तर काय कंटिन्यू आहेतच आपल्यासोबत, ते माहिती आहे ना.
जाहिरातच होत आहे बॉक्स
शिळी पालन आहे, अपंगासाठी निधी आहे, भरपूर काय आहे.
ई रिक्षा आली आता.
फक्त
ते जे आहेत ना आता त्यांना रिक्षा मोफत आहे आपल्या
ही रिक्षा आली आता बचत गटाला.
हो.
बचत गटातर्फे. फक्त एनटीचा फक्त हे पाहिजे, ग्रुप पाहिजे असू द्या मग गटामध्ये तेवढ्याला सगळ्यांना फुकट आहे, एक रुपयाचा भरायचा नाही
मालवाहतूक फक्त एनटी कॅटेगरी. नाही, पण लोकलला आहे, चांगलं आहे.
आणि आपल्याला स्कॅम्प घ्यायला काय हॉलला पैसे विषय द्यायचे नाही.
आपल्याला.
आपल्याकडे ग्रामपंचायतचा हॉल आहे, तिथे येऊन सगळ्यांनी फॉर्म भरा. फक्त साहेबांनी तिथे कॉम्प्युटर वगैरे सगळे सुविधा
सगळं सगळं सगळं.
हा.
उपलब्ध करून द्यावे. एवढंच, सगळ्यांनी सहकार्य करा आणि कार्यक्रम भरपूर मोठा व्हावा असं वाटतं.
संबंध नाही, शासनाला कुठलीही फी वगैरे नाही आहे. फक्त शासन एका रुपयेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी देतं. आता सगळ्या गोष्टी आता आम्ही तुमच्याकडून जी काही घेतले असेल XYZ पैसे द्यायला असेल, हे फक्त कॉन्ट्रॅक्टदार घेतोय. आता तेच सुद्धा त्याला आळ्या घालण्यासाठी आम्ही त्यासाठी मोर्चा घेतला होता, ते सुद्धा मार्गी लागणार. आता ह्या 2-4 दिवसात कॅम्प येईल. आयुक्त आम्हाला लेटर देत आहे, तुम्ही काय तुमचे 200 असेल 300 लोकांचा कॅम्प असेल तर तुम्हाला तिथून मिळणार पंढरपूर आम्हाला म्हणले स्वतः. त्यामुळे तुम्ही काय करा, ह्या भांड्याचा पेटीचा विषय घेऊ नका. तुम्हाला भांडी मिळते, पेटी मिळते, पेटी फॉर्म इकडे 200ला भरते आणि इकडं गावचा माणूस आहे, तुम्ही परका माणूस आहे, काय पैसे घेऊन पळून गेला काय, अशा गोष्टी तुम्ही मनात धरू नका. आणि ज्याने जाईल 500 रुपये भरा, 200 रुपये.
जे आहे ते बोलून आहे.
आता माझ्या गावातली.